काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकुर यांच्या घरासमोर वंचित बहुजन युवा आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केलं आंदोलन, पोलिसांनी केली अटक. राहुल गांधीने आरक्षणविरोधी वक्तव्य केल्याप्रकरणी वंचितचे युवा नेते प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांच्या नेतृत्वाखाली वंचितने आंदोलन केले. राहुल गांधीच्या वक्तव्याचा निषेध करत निलेश विश्वकर्मा यांनी यशोमती ठाकुर आणि काँग्रेसवर जोरदार हल्ला केला.
वंचित बहुजन आघाडीचा बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. कांग्रेस हमसे डरती है,
अरे कांग्रेस हमसे डरती है, कांग्रेस हमसे डरती है, कांग्रेस हमसे डरती है, वंचित बहुजन आघाडीचा
पुलिस को आगे करती है. पुलिस को आगे करती है. पुलिस को आगे करती है. कांग्रेस हमसे डरती है. सातत्यानं फुले शाहू आंबेडकर मतं मागणारे काँग्रेसचा.
आरक्षणवाद्यांची फसवणूक करणारे
तुम्ही पाच लोक घेऊन जा ना, पाच
पाच लोक घेऊन जा लागेल तिथं.
अरे वा, ती यशोमती ठाकुर शिव्या देते माध्यमावर, ते चालते तुम्हाला. अरे हे बाई शिव्या देते तुम्हाला.
तुम्हाला इथं कसं फुले शाहू मतं मागणाऱ्या काँग्रेस. 150 काँग्रेसचे लोक गेले होते, त्यांच्यावर कारवाई नाही. आणि आज आम्ही फक्त याला त्यासाठी चाललो आहे. राहुल गांधीची जी भूमिका आहे ती सातत्यानं हेतुपुरस्सर हे वक्तव्य केलं गेलेलं आहे.